नमस्कार मित्रांनो, PETLover Prasad या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो विषय आहे तो आहे जे कोंबड्या आहेत मित्रांनो, त्या कोंबड्या नैसर्गिक कशा बनवायच्या. म्हणजे मित्रांनो, आम्ही दोन महिने जे आहे यांना एक महिना प्री स्टार्टर आणि दुसऱ्या महिन्यात स्टार्टर हे देऊन त्यानंतर जे तिसरा महिना लागते त्यामध्ये आम्ही मित्रांनो आम्ही जे फीड आहे त्यामध्ये अर्ध अर्ध फिफ्टी पर्सेंट फीड आणि फिफ्टी पर्सेंट गहू हे मिक्स करून देत आहे. मित्रांनो, याने काय होते की जे कोंबडीचं मांस आहे जेव्हा जे लोक खातात तेव्हा त्या मांसात मित्रांनो गावरानीसारखी चव उतरते आणि जे कोंबडी आहे खडकनाथ गावरानी ते त्यांची चव जे आहे ते फार मस्त सुंदर लागते आणि जे कोंबडी खाणार आहे त्याला पण फार आवडते. तर यासाठी मित्रांनो दोन महिन्यानंतर तुम्ही जर लहान क्वांटिटीमध्ये जर कोंबड्या असेल तर तुम्ही गहू मिक्स करून देऊ शकता आणि याच्यावर मित्रांनो तुम्ही खाद्य पण जास्त लागत नाही, गहू, पालक, मेथी इतर काही टाकू शकता. मित्रांनो, या ज्या आहेत त्या अडीच महिन्याच्या कोंबड्या आहेत. यामध्ये खडकनाथ गावरानी, काही ओरिजिनल गावरानी आहेत. मित्रांनो, आम्ही यांना फीड आणि गहू हे दोन्ही मिक्स करून देतो, कारण की मित्रांनो जे फार्मच्या कोंबड्या म्हणतात जसं ज्यांची चव चांगली लागत नाही, आपण चिल्लर विक्री करत असतो, त्याप्रमाणे मित्रांनो लोकांना जी चव आहे ते पण चांगली लागली पाहिजे. तर यासाठी आम्ही जे आहे फीडमध्ये थोडं थोडं गहू तांदूळ मिक्स करून देत असतो. तुम्ही बघू शकता की या कोंबड्या आहेत त्या फार आवडीने ते गहू खातात. मित्रांनो, जर तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात जर फार्म असेल पाच दहा हजार पाचशे हजार तर गहू वगैरे टाकू नका, कारण की जे होलसेलमध्ये विक्री करत असेल तर हा जे गहू आहे ते टाकू नका, कारण की गहूने कसं आहे मित्रांनो, तर वजन आहे थोडं प्रमाणात कमी होऊ शकते. आम्ही जे आहे ते आम्ही चिल्लर विक्री करतो म्हणून जे आहे त्या या कोंबड्यांना गहू देत आहे. याने फक्त मांसात जे आहे ते गावरानीसारखी चव येते आणि जे खाणाऱ्यांना जे स्वाद आहे तो पण खूप छान येतो. धन्यवाद.